की सर, मी समाजसेवा करणार आहे, कुठले तरी एन जी ओ जॉईन करणार आहे, भरपूर फिरणार आहे, नातेवाईक आणि नातवंडे यांच्यामध्ये रमणार आहे, व्यायाम आणि एस्पेशली योगा इकडे लक्ष देणार आहे. आणि खरोखरच या कारकिर्दीमधला त्यांचा फिटनेस वाखणण्यासारखा आहे. मी त्यांना मेडिकल सर्टिफिकेट दिलेलं मला आठवत नाहीये. आणि मी त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये सांगितलं, सिस्टर तुमच्या मेडिकल रजा खूप शिल्लक आहेत, तुम्ही घ्या, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देऊ. त्यांचं उत्तर त्यांनी इतकं
कोणाला देत नाही, पण शेवटच्या आठवड्यात मला त्यांनी सांगितलं होतं.
हा
शेवटच्या आठवड्यात.
मी त्यांना सांगितलं, सिस्टर तुम्हाला मेडिकलच्या सुट्ट्या पाहिजे असेल तर मी मदत करतो. तर त्यांनी इतकं छान उत्तर दिलं, सर मला सेवा करत करत निवृत्त व्हायचे, माझ्या सुट्ट्या वायाला गेल्या तरी चालतील. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तर यशस्वी कारकीर्द त्यांची होत आहे. या पुढच्या काळामध्ये त्यांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, अशाच त्या आनंदी राहोत आणि वेळोवेळी राहो ही मी इच्छा व्यक्त करतो. आणि कार्यक्रम आता अंतिम दिशेने चाललेला आहे, तर शेवटच्या टप्प्यामध्ये आभार प्रदर्शन करण्याचं काम मी धायगुडे मेट्रनकडे सोपवतो.
शनिवार हाफ डे असूनही मोठ्या संख्येने सगळी लोक आल्याबद्दल त्यांचे आभार. आणि सेंड ऑफ अरेंज केल्यापासून आत्तापर्यंत ज्या ज्या सगळ्यांनी मदत केली त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कार्यक्रम संपलाय, जोशींनी जेवण ठेवलेलं आहे, सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्या. अश्विनी भावे म्हणायचे त्यांना.
तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच माझी ही सर्व्हिस कंप्लीट झाली आहे. त्याच्यात माझा काही फार मोठा रोल नाही आहे. सगळ्यांनी मला वेळोवेळी मदत केली. माझे जे दिवस होते, वाईट दिवस होते, त्याच्यातही सगळ्यांमुळं मी आज या दिवसाला पोहोचले. त्याच्यात माझे हे दीर आणि माझ्या माझे नंदेचे मिस्टर यांनी मला खूप वेळेला मदत केलेली आहे. मी आज त्यांना त्याच्यासाठी बोलवलं की ह्यांच्यामुळं मी आज ही सर्व्हिस कंप्लीट करू शकते.
Thank you sister. तुमच्या एस
सगळ्यांनी जेवून
thank you sister, तुमच्या यशस्वी कारकिर्दीबद्दल परत एकदा तुमचं अभिनंदन. Thank you.
Thank you sir.